Preview, preview, preview.
Indian Oil Corporation Limited Manmad यांच्या अंतर्गत jhamanzira सुडी येथे anganwadi वास्तूचे उद्घाटन. Indian Oil Corporation Limited Manmad यांच्या अंतर्गत jhamanzira सुडी येथे कंपनीच्या C S R S fund अंतर्गत anganwadi नवीन वास्तूचे उद्घाटन इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीचे जनरल मॅनेजर विशाल सोनवणे, कंपनीचे जी एम लोकेश पाटील, माजी पंचायत समितीचे सदस्य तथा navapur तालुका स्वस्त धान्य दुकान संघटनेचे अध्यक्ष आणि nazarbaaz न्यूज व डिजिटल मीडियाचे सहसंपादक जालमसिंग गावित यांच्या हस्ते करण्यात आले. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीमार्फत हा फंड गावाच्या विकासासाठी देण्यात आला असून आदिवासी बहुल व ग्रामीण भागात लहान बालकांना शिक्षण मिळावे हा हेतू आमच्या कंपनीचा आहे, असे यावेळी कंपनीचे जनरल मॅनेजर विशाल सोनवणे यांनी सांगितले. याच माध्यमातून आम्हाला ग्रामीण भागात आदिवासी बांधवांची सेवा करता आली आणि आम्ही उलट मदत न करता आमचे कर्तव्य बजावले आहे, असेही ते म्हणाले. यावेळी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडचे लोकेश सिंग, जी एम कोयली, जी सी वहाने, डी जी एम के खान, किशोर मोरे, देविदास देवरे, अशोक खैरनार तसेच jhamanzira सुडी या गावातील वाड्या गावित, जयसिंग गावित, सुधाकर गावित, सचिन गावित, गोरजी गावित, भाऊ गावित, अंगणवाडीतील विद्यार्थी तसेच नागरिक उपस्थित होते.